Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आज समस्त महाराष्ट्रामध्ये ज्यांनी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी क्रांतीची ज्योत पेटवली आणि ती ज्योत तेवत ठेवली, असे आपल्या मराठा समाजाचा सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार, शिवबाचा धारकरी, तुकोबाचा वारकरी आणि आपल्या संपूर्ण मराठा समाजाचा तारकरी म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. आज यांचा वाढदिवस आहे. तरी आजचा वाढदिवस हा आपल्यासाठी एक आनंदाचा आणि उत्सवाचा दिवस आहे. तरी आजच्या वाढदिवसानिमित्त मनोजदादांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. त्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, श्रीरामाची मर्यादा, हनुमंताची ताकद, शिवरायाचा दूरदृष्टिकोन आणि रौद्र शंभोचे धाडस प्राप्त होते आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद जरांगे पाटलाच्या सोबत कायम राहू दे, हीच आजच्या वाढदिवसानिमित्त समस्त सकल मराठा समाज देगाव यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर
जय शिवाजी. एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.